जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून तसेच अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भूमिपूजन समारंभ पार पडला. यावेळी उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील निजधाम आश्रम या समोर गांधी रोड तसेच एकोणचाळीस सेक्शन दूध नाका आणि जुना पेट्रोल पंप समोर राशन ऑफिस या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला अनेकदा जाहीर सभांतूनही सांगितलेलं आहे, आम्हालाही सांगितलेलं आहे की नुसत्या नोकऱ्या करू नका, तर I S अधिकारी निर्माण करा. आणि म्हणूनच ठाणे महापालिकेच्या माध्यमातून I S प्रशिक्षण संस्था आणि आता नुकतंच अंबरनाथलाही I S प्रशिक्षण संस्था सुरू केलेल्या आहेत. त्यातीलच एक भाग म्हणजे या शासनाचा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने बार्टी ही संस्था, या संस्थेच्या माध्यमातून निश्चितपणे अधिकारी निर्माण होतील.
आजचा हा कार्यक्रम पण लोकोपयोगी आहे. जे आमच्या समाजाचे आहेत, जे सर्वसामान्य आहेत, गोरगरीब मुलं आहेत, त्यांना शिक्षणासाठी कुठेही कमी पडू नये यासाठी त्यांनी I S I P S होणं गरजेचं आहे. त्यासाठी ही एक पार्टी चालू झाली आहे. आताच आपल्याला आमच्या आपल्या विभागामध्ये म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये टाउन हॉलसारखं एक छोटंसं नाट्यगृह असावं, हॉल असावा, त्याचंही आपण या ठिकाणी साडेचार पावणे पाच कोटीचं त्याचंही भूमिपूजन आता आपण या ठिकाणी करतोय.
यावेळी उल्हासनगर महानगरपालिका सफाई कर्मचारी यांच्या मालकी हक्काच्या घराच्या प्रलंबित मागण्याबाबतही डॉक्टर बालाजी किणीकर यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला माहिती दिली.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या मालमत्ता जे आहेत या सगळ्या धनाढ्य लोकांना एक रुपया दराने भा भाडेतत्वावर देण्यात येत आहे, परंतु इथे सफाई कर्मचारी एकशे अठ्ठावीस कर्मचारी जे तुम्हीच लढा लढता हाऊसमध्ये मुद्दा उचलला होता, परंतु त्यांना अजूनपर्यंत मालकी हक्काचे नाही घरं मिळाले.
हां. आताच आताच आयुक्तांसोबत मी अ, अ, ते कामगार आले होते, त्यांच्या बाबतीत आयुक्तांशी माझं झालं बोलणं. सोमवारी बैठक लागलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावरती न्याय कसा मिळवून देता येईल शासनाच्या वतीने आयुक्तांकडून आम्ही करून मागण्या करून घेणार आहे.
की लवकरच उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांना भेट देऊन सफाई कर्मचारी यांच्या घराचा प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला अनेक पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
अ, साहेब, आज अ, बार्टीचं उद्घाटन करण्यात आलं आहे उल्हासनगरमध्ये. काय बाबतीत या बाबतीत तुमचं तुमचं म्हणणं आहे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने जो महाराष्ट्रामध्ये प्रगतीचा वेग सुरू आहे, त्यातीलच एक भाग म्हणजे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्या सहकार्याने आणि येथील स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या अथक प्रयत्नाने आज उल्हासनगर येथे बार्टीचं केंद्र सुरू होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या योजनेतील बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण केंद्राचं भूमिपूजन झालेलं आहे. महाराष्ट्रातील हे दुसरं केंद्र आहे. यापूर्वी पुण्याला एक केंद्र सुरू झालेलं आहे. अशीच केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु या विभागातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बालाजी किनीकर यांनी हे प्रयत्न केले आणि लवकरच येथे बार्टीचं केंद्र उभं राहणार आहे. त्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना I S, I P S आणि एम पी एस सी परीक्षेमध्ये ये प्रगती करता येणार आहे. आणि जी शासनाची योजना आहे, बाबासाहेबांचं जे म्हणणं होतं शिका म्हणजे सर्व मार्ग मोकळे होतील, त्याप्रमाणे निश्चितपणे बार्टीच्या माध्यमातून आणि डॉक्टर बालाजी किनीकर आमदार यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न या विभागातील निश्चितपणे सुटणार आहे. तसंच डॉक्टर बालाजी किनीकर आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने ठाणे जिल्ह्यातील पहिलं मेडिकल कॉलेज अंबरनाथमध्ये जून दोन हजार चोवीसपासून सुरू होते. त्यामुळे सर्व जनतेच्या वतीने डॉक्टर बालाजी किनीकर यांचं हार्दिक अभिनंदन, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आणि भाजी मार्केट.
त्याचप्रमाणे आज भाजी मार्केटचं नूतनीकरण आणि एक आवश्यक बाब बाब म्हणजे टाऊन हॉल, तर टाऊन हॉल हॉलही याचंही भूमिपूजन झालेलं आहे. अशा या दाट वस्तीमध्ये अशा हॉलची अत्यंत आवश्यकता असते. ती मागणी डॉक्टर बालाजी किनीकर यांनी आज पूर्ण केले आणि ही सर्व कामं लवकरात लवकर पूर्ण होतील.
आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आभार मानावं लागेल, कारण का गेल्या अडीच वर्षा म्हणजे दीड दोन वर्षापासून जो आमच्या मुख्यमंत्री यांनी विकासाचा जो महाराष्ट्राचा जो झपाटा लावला आहे त्याचंच एक उदाहरण म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये बार्टीची संस्था ज्या ठिकाणी पन्नास मुली पन्नास मुलं तिथं हॉस्टेल प्लस लायब्ररी मार्गदर्शन केंद्र त्याचं अठरा कोटीचं या ठिकाणी ते आज टेंडर होऊन भूमिपूजन वर्क ऑर्डर म्हणून भूमिपूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये सर्व लोकांची मागणी होती की आपल्या या विभागामध्ये चार नंबर पाच नंबरमध्ये टाउन हॉलसारखा हॉल हवा आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल.
नाही, मी करतो बरोबर माझे मला.
आज त्या ठिकाणी पावणे पाच कोटीचं तेही टाउन हॉल, त्यालाच आम्ही सामाजिक भवन आणि सिंधू भवन असं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचंही आम्ही या ठिकाणी आमचे ला लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे प्रदीप रामचंदानी भाजपचे शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे भरत गंगोत्री, भगवान भालेराव रा टाले, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, शहर प्रमुख चव्हाण साहेब, सर्वच नगरसेवक या ठिकाणच्या विभागातील त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन मार्केटचं सुद्धा ग्राउंड प्लस वन, जेणेकरून आज या क्रा मार्केटची दुरावस्था होती. आमच्या सर्व या विभागातील लोकांची माता भगिनीची मागणी होती की या ठिकाणी मार्केटही व्हावं, जेणेकरून इथल्या लोकांना व्यवस्थित सुटसुटीत असं आपलं मार्केट भाजीपाला खरेदा खरेदी करता येईल. त्याप्रमाणे ग्राउंड प्लस वनचं या ठिकाणी भाजी मार्केट या ठिकाणी याचंही भूमिपूजन या ठिकाणी आज झालेलं आहे. मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी ज्या ज्या लोकांच्या मागणी माझी मागणी होती त्या मागणीला भरभरून या ठिकाणी निधी दिला, जेणेकरून माझ्या मतदारसंघातील सर्व लोकांना न्याय देता येईल असं या ठिकाणी काम झालेलं आहे. एक चार महिन्यापूर्वीच आम्ही कैलास कॉलनी ते नेताजी नेताजी हिललाईन पोलीस स्टेशनचं भूमिपूजन आम्ही रोडचं केलं, तर त्याचंही काम या ठिकाणी जोरात काम चालू झालेलं आहे. आमचे गाऊन मार्केटचे सर्व व्यापारी एक एक दीड वर्षापूर्वी आम्ही जो बैठक घेतली होती रेग्युलायझेशनचा उल्हासनगरचा जो प्रश्न आहे तोही प्रश्न दहा टक्के देऊन रेग्युलायझेशन करायचा, तोही आज कालच जी आर निघाला. त्याबद्दलही मी सर्व शासनाच्या जे आहेत आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व शासकीय पदा जे पदावरती बसलेले I S officer आहेत, डेस्क ऑफिसर आहेत, टाउन प्लॅनिंगचे सर्वच आयुक्त आहे, सर्वांचंच मी या ठिकाणी आभार मानतो. आम्हा सर्व उल्हासनगरकरांना आज एक न्याय मिळवून दिलेला आहे, जेणेकरून जो भुर्दंड होता जो खूप जास्त होता ते भरू शकत नव्हते, म्हणून आजच्या रेडी रेकण्याच्या दहा टक्के म्हणजे खूप नॉमिनल अशी रक्कम भरून सर्वसामान्य कुटुंब रेग्युलाइज करून आज स्वतःचं घर त्यांच्या नावावर होईल अशी मोठी योजना शासनाने आम्हाला दिल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो.